शाल्मली, हे बघ इकडे चिकटपट्टी लाव, हा जस्ट बनतच आलाय.
मला कापून दे ना.
ठीक आहे.
तुम्हाला दोघांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओ, तुला पण.
अरे वा, पतंग घरी बनवताय वाटतं.
हो, आमचा ऑलमोस्ट संपतच आलाय.
छान छान. ऐका ना, मी आज माझ्या मैत्रिणींबरोबर श्रीकृष्णाबद्दल डिस्कस करत होती, तर मी त्यांना आपलं एक श्लोकी भागवत म्हणून दाखवलं.
कुठचं मला नाही आठवत.
ते श्लोक जे मानसी मावशीने आपल्याला शिकवलं होतं, आदौ देवकी देव गर्भजननं गोपी गृहे वर्धनम मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतपालनम एतद् भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलावृतम.
ओ हा, आठवलं. मी आणि दादानी याचा कोविडमध्ये व्हिडिओ पण बनवला होता.
करेक्ट.
दादा, हे बघ ना, आपला I think पतंग झाला.
ओ वाव, थांब एकच मिनटं. तू जे आत्ता भागवतातला रेफरन्स दिलास आणि हा पतंग, ह्याच्यावरनं मला एक कृष्ण आणि अर्जुनाचं कॉन्व्हर्झेशन आठवलं.
कॉन्व्हर्सेशन कुठलं रे?
त्या कॉन्व्हर्झेशनचा मोटिव्ह म्हणजे टॉपिकच पतंग होता.
इंटरेस्टिंग, सांग ना काय येतं.
एकदा अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलं की सक्सेसफुल जीवन याचा अर्थ काय होतो. ह्याच्यावर कृष्णाचा रिप्लाय इंटरेस्टिंग होता. तो म्हणला की चल आपण पतंगच उडवायला जाऊयात.
एक मिनिट, बट सक्सेसफुल जीवन आणि पतंग ह्याच्यामधलं कनेक्शन काय आहे?
हीच तर आता गोष्ट मी सांगणार आहे. तर काय झालं, जेव्हा कृष्ण अर्जुनाला पतंग उडवायला घेऊन गेला तर तो एकदम उंच उंच उडायला लागला. मग अर्जुनाने कृष्णाला विचारलं की अरे कृष्णा, ही जी दोरी आहे ती पतंगाला खाली खेचतीये, नाहीतर नीट उडू देत नाहीये. तर एक काम करायचं का, आपण ही दोरी कापायची का? श्रीकृष्णाने त्याच्यानंतर लगेचच दोरी कापली आणि तो दोरी कापलेला पतंग थोडासा वरती गेला, पण त्याच्यानंतर लगेचच खाली कोसळला आणि दिसेनासा झाला. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला यशस्वी जीवनाचं रहस्य सांगितलं. त्यांनी हे सांगितलं की कधी कधी जेव्हा एखादा माणूस यशाच्या शिखरावर पोचतो तेव्हा त्याला वाटतं की आजूबाजूची व्यक्ती त्याला पुढे जाऊ देत नाहीयेत, नाहीतर रिस्ट्रिक्ट करतायत.
पण दादा, रिस्ट्रिक्ट म्हणजे काय आणि कोण रिस्ट्रिक्ट करतंय?
अगं हे बघ, सोपं आहे. रिस्ट्रिक्ट म्हणजे एखाद्या गोष्टीपासून अडवणं. जसं आई तुला थंडीत आईस्क्रीम खाण्यापासून रिस्ट्रिक्ट करते, तसंच आपल्याला आई वडील, गुरुजन, समाज हे आपल्याला काही गाईडलाईन्स घालून देतात. ह्या गाईडलाईन्स सुद्धा आपल्याला कधी कधी मोठ्या रिस्ट्रिक्शन्सच वाटतात आणि त्याच्यापासून आपल्याला सतत सुटायचं असतं. पण जसा पतंगाचा मांजा असतो जो बऱ्याच दोऱ्यांनी बनलेला असतो, तसंच ह्या गाईडलाईन सुद्धा दोऱ्याच आहेत ज्या आपल्याला फक्त वरती जायलाच नाही पण वरची पोझिशन मेंटेन करायला सुद्धा मदत करतात.
हो रे, करेक्ट. म्हणजे हे जे नातेवाईक असतात किंवा आई बाबा असतात ते आपल्याला रिस्ट्रिक्ट नाही, तर ते आपल्याला आपल्या फ्युचरसाठी गाईड करतात.
करेक्ट. म्हणजे मॉरल ऑफ the story, की आपले जे गुरु, आई बाबा, नातेवाईक हे जे आपल्याला गाईड करत असतात ते आपल्याला रिस्ट्रेन नाही पण उंच उडायला मदत करत असतात.
हो बरोबर.
हो करेक्ट, बट आता प्लीज आपण पतंग उडवायला जाऊ ना.
पण खेळायला जायच्या आधी मला एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आजकाल जे मांजे विकतात ते एकतर नायलॉनचे असतात किंवा काचेच्या पावडरमधनं केलेले असतात. ते आपल्या प्रकृतीला खूप घातक असतात. त्याच्याने पक्षीला लागू शकतं, या धाग्याने पक्ष्यांचे पंख तुटू शकतात किंवा जे एस्पेशली मोटरसायकल किंवा स्कूटरवरती चालले, जे टू व्हीलरवरती चाललेत त्यांच्या जीवनासाठी घातक आहे. त्यामुळे आपण कॉटननी बनवलेले मांजा किंवा सुती धागा तेच वापरायला पाहिजे.
हो, कालच बाबांनी सुती मांजेच आणलेत.
चला तर मग आता पतंग उडवायला जाऊ. तिळगुळ खाऊ, पतंग उडवू, साजरी करू संक्रांत, पण काच व नायलॉन मांजेच्या प्रथेचा चला करू अंत.
असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला प्राकृत रूट्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.